तसं हे एअर इरिगेशन होत नाही, परंतु मोरे साहेब, आपण आल्यानंतर झालेला बदल, परत रेन पाईपचा या तुरीचं वैशिष्ट्य पहा आणि यानंतरच्या कालावधीमध्ये किती छानपैकी ग्रोथ होते याची. एअर इरिगेशन म्हणूया आपण याला. खके साहेबांचा फॉर्म्युला. जवळपास 10 ते 15 फूट पाणी उडतो. आणखी दुसरा भाग दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता थोडंसं निरीक्षण याच्यासाठी करायचं आहे परत की हे जे फ्लावरिंग स्टेज आली आहे, या तुरीचं फूल गळतं का पाणी दिल्यानंतर? बहुतेक गळणार नाही असा अंदाज आहे, पण तरी काही सांगता येत नाही. तुमचे पायगुण आल्यानंतर झालेला बदल. धन्यवाद. SRT सेवक Vilas Mahalle.